मित्रांनो नमस्कार, मी अजय भोईर माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून नवी मुंबई विमानतळ हे चर्चेचा विषय बनलेला आहे. त्यामागचं कारण आहे त्या विमानतळाचं नामकरण जे आजही झालेलं नाहीये. ज्या नावाची प्रतीक्षा आहे ते एकमेव आणि एकच नाव आहे. विमानतळाला जर का नाव द्यायचं असेल तर ते नाव फक्त लोकनेते दि बा पाटील यांचंच देण्यात यावं, या व्यतिरिक्त कोणत्याही नावाचा विचार केला जाणार नाही. कारण ही इथल्या भूमिपुत्रांचीच मागणी नव्हे तर ही माती भूमिपुत्रांची आहे. मित्रांनो, ह्या माणसाच्या बाबतीत बोलायचं तर ह्या माणसाचं जेवढं मोठं कर्तृत्व आहे, हा लोकनेता आहे, हा लोकांचा नेता आहे आणि ह्या लोकनेत्यानं लोकांसाठी काम केलं म्हणून तो लोकनेता आहे. महाराष्ट्रात सध्याच्या घडीला असं एक नेत्याचं नाव सांगा ज्या नेत्याचं घर मित्रांनो तिथल्या स्थानिक जनतेनं, तिथल्या लोकांनी बांधलेलं आहे. असा एकही नेता सध्याच्या घडीला तुम्हाला शोधून सापडणार नाही. तो फक्त आमच्या इथंच आहे आणि त्या नेत्याचं नाव आहे लोकनेता दि बा पाटील साहेब. कारण ह्या माणसाचं घर इथल्या स्थानिक लोकांनी बांधलंय, कारण हा नेता लोकांचा होता. दिबापाटील ह्यांच्या पत्नी उर्मिलाताई लिहितात की दिबापाटील हे फार नंतर समाजकारणात आलेत का, तर त्यांची जी बीजरोपण आहे ते त्यांच्या वडिलांपासून झालंय. त्याची आठवण दिबापाटील यांनी त्यांच्या पत्नीला सांगितलेली आहे. ते म्हणतात की 1895ला जासईच्या गावामध्ये त्यांचे वडील हे बिगरीत असताना 1895ला पहिल्यांदा तिथं शाळा सुरू झाली आणि इयत्ता तिसरी पर्यंतचं शिक्षण झाल्यानंतर त्यांच्या वडिलांनी शिक्षकाची नोकरी स्वीकारली. आणि ह्यानंतरच समाजाची जाणीव कशी असते ह्याचं उदाहरण सांगताना दिबापाटील आपल्या पत्नीला सांगताना असं म्हणतात की मी लहान असताना माझ्या घराच्या शेजारी एक दारू पिऊन गृहस्थ आला आणि तो गृहस्थ आमच्या वडिलांना, आमच्या घराण्याला शिव्या देत होता. आता जो माणूस, जो दारुड्या आपल्याला शिव्या देतोय हे ऐकून राग यायचा, पण त्यांच्या वडिलांना तो राग येत नव्हता.
तोच दारुड्या थोड्या उशिरानं पायरीवरती, त्यांच्या शेजारीच असणाऱ्या पायरीवरती पडला, त्याच्या डोक्याला इजा झाली, डोक्यातून रक्त वाहत होता. दिबासाहेब लहान होते, त्यांच्या दिबांच्या वडिलांनी त्या गृहस्थाला मारहाण केली नाही, त्या गृहस्थाला शिव्या दिल्या नाही, तर त्याच्या डोक्याला मलमपट्टी करण्याचं काम हे दिबा पाटलांच्या वडिलांनी केलंय. आणि ज्या माणसाच्या वडिलांकडून समाजसेवा ज्या मुलापर्यंत पोहोचली, म्हणूनच तो समाजाची जाणीव असणारा लोकनेता झाला, ज्याचं नाव दिबा पाटील आहे. म्हणजे ही पुरोगामी विचारधारा आपण दिबांची पाहिली तर त्यामध्ये एक प्रसंग उर्मिलाताई त्यांच्या पत्नी लिहितात की माझं नवीन नुकताच लग्न झालं होतं आणि आगरी कोल्यांच्या मध्ये इथं असणाऱ्या कोकण पट्ट्यात, ह्या आगरी पट्ट्यात तुम्ही आजही गेलात तर गणपतीच्या दुसऱ्या दिवशी ऋषींचा उपवास असतो, जो आजही बघायला भेटेल तुम्ही. मग त्या ऋषींच्या उपवासाच्या दिवशी काय करतात तर तिथल्या घरातील स्त्रिया ह्या नदीवरती किंवा एखाद्या तलावावरती आंघोलीला जातात आणि आंघोलीवरून घरी येईपर्यंत ते कुणाचाही चेहरा बघत नाहीत आणि सगळं घरी आल्याच्या नंतर वस्त्र चेंज बदलल्यानंतर, वस्त्र बदलल्यानंतर मग गणपतीच्या चरणी नतमस्तक होऊन मग ते त्यांच्या घरातील जी वयोवृद्ध माणसं असतील ह्यांच्या पाया पडतात. आणि त्यावेळेस मित्रांनो ब्राह्मणाच्या एखाद्या पाया पडणं हे पुण्याचं काम समजलं जायचं. पण दिबांची आई अशिक्षित जरी का असली तरी सुद्धा त्यांनी त्यांच्या सुनेला सांगितलं की तू शिकलेली आहेस, तुझं शिक्षण ह्या ब्राह्मणांपेक्षाही जास्त झालेलं आहे, तुला कोणत्याही ब्राह्मणाच्या पाया पडण्याची गरज नाही. म्हणजे बघा, जन्मानं येणाऱ्या श्रेष्ठत्वापेक्षा शिक्षणानं येणारे श्रेष्ठत्व किती महान आहे. म्हणजे ज्या माणसाच्या घरातच पुरोगामी विचार आहेत, ज्या माणसाच्या घरातच लोकसेवेची भावना आहे, त्या माणसानं लोकांसाठी कार्य करावं ही त्यांच्या आईवडिलांचीच अपेक्षा होती. म्हणून दिबा लोकनेते झाले. म्हणजे आम्हाला दिबा फक्त 12.5% माहिती आहे का? आम्हाला दिबा फक्त स्त्रीभ्रूण हत्या विरोधी कायदा जो काढला तेवढ्या पुरता मर्यादित आहे का? मग सिडको आंदोलन असेल तेवढा पुरता मर्यादित आहेत का? तर नाही मित्रांनो, दिबांचं एक उदाहरण सांगतो. जेव्हा ओबीसी मंडल आयोगाची स्थापना झाली आणि त्या मंडल आयोगामध्ये दिबा पाटील साहेब सुद्धा नेतृत्व करत होते आणि त्यांची सभा औरंगाबादमध्ये होते, सध्याचं ते संभाजीनगर आहे आणि ह्या संभाजीनगरमध्ये तेव्हाचं औरंगाबाद, तिथं त्या सभेच्या दरम्यान दिबांच्या छातीत दुखायला लागलं. अर्थातच दिबांना हार्ट अटॅक आला होता आणि त्या अवस्थेमध्ये असताना सुद्धा त्यांनी ते भाषण पूर्ण केलं आणि मग औरंगाबादच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्यांनी भरती केली. उपचार दरम्यान दुसऱ्याच दिवशी हाताला सलाईन लावलेली आहे, औषध उपचार चालू आहेत आणि अशा परिस्थितीत असताना कोणीतरी एक शेतकरी आपल्या पोरीला घेऊन आलाय आणि तिथं जे उपचार करणारे वैद्य आहेत हे त्यांच्याकडे फारसं लक्ष देत नाहीत, किंबहुना त्यांची गैरसोय होते. हे दिबांनी पाहिलं आणि ह्या माणसांना तिथल्या शेतकऱ्यासाठी, तिथल्या लोकांना सोयी सुविधा होण्यासाठी औरंगाबादमध्ये आंदोलन केलंय आणि तेही हार्ट अटॅक आपल्याला आला असून आपल्या हाताला सलाईन चालू असताना तिथं माणूस हा लोकांसाठी आंदोलन करतोय. म्हणजे मला सांगायचं एवढं आहे की दिबा पाटील फक्त इथला आगरी कोली किंवा इथं नवी मुंबईमध्ये असणाऱ्या फक्त लोकांचा नाहीये, तर दिबा सर्वसामान्य माणसांचा नेता होता. कारण लोकांच्या गरिबीची जाणीव ह्या माणसाला होती म्हणून तो लोकनेता होता आणि अशा लोकनेत्याची ही माती आहे. आणि विमानं जरी का तुमची कोणत्याही कंपनीची असतील ती हवेत ना उडतील, मग ती एअरची असू दे किंवा इंडिगोची असू दे किंवा कतारची असू दे, विमानं कोणतीही असू दे ती हवेत उडणार असतील, पण ती विमानं जर का इथून उडणार असतील तर ही माती या लोकनेत्याची आहे, इथल्या भूमिपुत्रांची आहे. म्हणून दिबा पाटील यांचंच नाव या विमानतळाला देण्यात यावं ही सगळ्यांची अपेक्षा आहे. आणि जर का हे दिबांचं नाव तुम्ही ह्या विमानतळाला देणार नसाल तर मात्र आतापर्यंत इथला असणारा भूमिपुत्र जो संयमानं वागतोय, जो शांततेनं वागतोय, तो उद्या तुम्हाला आक्रमक झालेला दिसेल. म्हणून प्रत्येकानं इथल्या भूमिपुत्रानं सहभागी व्हावं आणि दिबांच्या नावासाठी लढावं, कारण ह्या माणसानं बरीच वर्ष आपल्यासाठी लढाई केलेली आहे. धन्यवाद.